हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर कसे आहे सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर फ्रेंड, आज माझी रील बनवायला कोणीच नाही आहे आणि सगळे शाळेत गेले. तर माझा धीर आहे, पण माझा धीर पबजी खेळत बसलाय. पबजी नाही, सॉरी, ते काय म्हणते, फ्री फायर, फ्री फायर. तर ते ढसक्याव ढसक्याव खेळत बसलाय. तर माझं रील बनवायला कोणीच नाही आहे आणि सगळे माझी मुलं शाळेत गेले. आणि आता त्याला बोलवते, खूप जास्त वेळ झालाय, चल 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 चल. तर ते ना माझा मेकअप पण झालाय आणि मी आवरून सावरून बसले आणि म्हणलं आता एक रील शूट करावं. आणि दुपारचे वाजले तर 3 वाजले, 3 वाजले तरी माझी अजून रील शूट झाली नाही आणि मेकअप होऊन तयार होऊन बसले. चल रे धीरा भाये धीर. माझा धीर छोटा आहे, पण त्याला मी आवाजाव घालीत नाही, कारण छोटा आहे ना, त्यामुळं. मागल्या सासूचा दोन सासा आहेत, एक छोटी आणि एक मोठी. आणि सासरा नाही आहेत, सासरा एक्सपायर झाले आणि सासू आहे छोटी आणि त्या लहान्या सासूचा हा मुलगा आहे. तर त्याला मी आवाजाव घालून बोलत नाही, कारण मी त्याच्यापेक्षा मोठी आहे त्यामुळं. <laughs> आणि त्याला चल चल म्हणून राहिले. तो म्हणतो एकच डाव राहिलाय माझा, एकच डाव राहिलाय, माझे दोनच डाव राहिलेत. असं करून करून 3 वाजत आलेत आणि माझी शूट तशीच राहिली. आणि इकडं इंदुरीकर महाराजांचं कीर्तन लावलंय, तर हसायला पण येतंय आणि खूप जास्त म्हणजे मला तर खूप जास्त आवडतं इंदुरीकर महाराजांचं कीर्तन. कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगा. आणि इथंच उभं राहिले आणि मोबाईलमध्ये पाहता पाहता मी एकटीच हसत होते. तर तुमचे दाजी पण बाहेर गेले तर आणि मी एकटीच घरी आहे. तर पाहूत आता माझा दीर कधी येतोय का माहिती. फायनली माझे दीर आले आहेत माझा रील बनवायला, पहा. <laughs> आणि आता रील शूट करायची. तर पुन्हा भेटू परत एकदा रील बनवल्यावर. आणि माझ्या इंस्टाला पण टाकते मी रील आणि तुम्ही पण यूट्यूबला पण पहा आणि इंस्टाला, फेसबुकला सारीकडे मी रील माझी टाकून देते आणि तुम्ही पहा, लाईक करा, भरभरून सपोर्ट करा, फॉलो करा, लाईक द्या, शेअर करा तुमच्या मित्रांना. तर आज खूप हटके हटके हटके, एकदम हटके हटके होणार आहे रील. तर खूप छान आणि मस्त, तुम्ही पाहत राहा. तर फ्रेंड, आमची रील्स बनवून झाल्या आणि एडिटिंगसुद्धा करून झाली. तर खूप जास्त वेळ लागला, कारण आता वाजलेत 4 वाजलेत. तर केव्हापासून तुम्हाला तर सांगितलंच होतं की मी किती वाजल्यापासून रील बनवित होते. तर आता हा टाईम झाला मला रील बनवायला. तर खूप मेहनत घ्यावं लागते आणि खूप आमचे PUBG member तर PUBG खेळायला लागलेत रील झाल्याबरोबर आणि त्यांचं काम आता सुरू झालं आहे. आता आपलं काम म्हटलं आपण थोडंसं ब्लॉग बनवू. आणि चला तर माझे व्हिडिओ कोण कोण पाहतेत आणि कुठून कुठून पाहत आहेत, मला नक्की तुमची कमेंटची गरज आहे. तुम्ही कुठून कुठून पाहता, कोणत्या गावून पाहता, कोणत्या तालुक्यातून पाहता, ती मला पाहायची गरज आहे. कारण मी तर सांगितलंच आहे की मी पाथर्डी तालुका, अहिल्यानगर जिल्हा आणि राहायला मी रांजणी गाव आहे छोटंसं पाथर्डी तालुक्यात, मी तिथं राहते. आणि सगळ्यांनी मला कमेंट करायचे आहे, तुम्ही कुठं राहता आणि कोणत्या तालुक्यात राहता आणि जिल्ह्यातसुद्धा कोणत्या राहता, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मी सगळ्यांना रिप्लाय देईल, सगळ्यांचे मी मेसेज वाचते आणि मी सगळ्यांच्या टिपण्या दिलेल्यासुद्धा वाचते, कारण सगळ्यांना रिप्लाय देण्याचं गरजेचं आहे. आणि माझे सबस्क्रायबरसुद्धा वाढत चाललेत आणि अजून सपोर्ट करा मला अजून, कारण मी खूप गरीब घराण्यातली आहे आणि खूप मेहनत घेतलेली आहे मी यासाठी. खूप जास्त टोमणे वगैरे खाल्ले, तुम्हाला तर मागं व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे मी, कारण खूप जास्त टोमणे वगैरे खाऊन मी आतापर्यंत पुढं आले इथपर्यंत. आणि इथून पुढं न्यायचं असेल तर अजून तुमची सपोर्टची खूप जास्त गरज आहे मला, खूप जास्त अजून सपोर्ट करा. आणि आज बुधवार होता तर आज बाजारला जायचं होतं, तुमचे दाजी अजून आलेले नाहीत, बाहेर गेलेत तर ते अजून आलेले नाहीत, तर येतील तेव्हा आता पाहू. आणि बाजार तर करावाच लागतो कारण, आणि आमच्या इकडे बुधवारचा बाजार असतो, तुम्हाला सांगितलं नाही बुधवारचा बाजार, कारण बुधवारचे मी रील खूप जास्त टाकलेत आणि आमच्या इकडं बुधवारचा बाजार असतो. आणि आता आता किती वाजले, 4 वाजले, तर आता एक दीड एका एका पाऊण तासाने माझे मुलं येतील शाळेतून सुट्टी होऊन. आणि मला खूप जास्त उशीर झाला रील बनवायला त्याला, कारण सकाळपासून हे आवरते आवर त्यांचे डबे ते आवरावं लागत आहेत खूप जास्त. त्यांना 9 वाजता पाथर्डीला जाते 2 9 वाजता, तर त्यांना डबे तयार करावं लागतात 9 वाजताच रेडी. आणि नंतर मग माझं धुणे भांडे ते सगळं आवरून सावरून मग नंतर मला रील बनावं लागते. तर सॉरी ना, इथून पुढं लवकर लवकर मी जेवढं लवकर होईल तेवढं मी शूट करेन, रील बनवेल. आणि तुम्ही प्लीज माझ्या ब्लॉगला शेवटपर्यंत पाहिला असेल आणि शेवटपर्यंत पहा, आणि तुम्ही पाहिला असेल तर एक सबस्क्राईब आणि बेल आयकनला क्लिक करा आणि एक सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि माझ्या सगळे ब्लॉग माने माझे सगळे रील्स पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you, मनापासून आभार. आणि असे सपोर्ट करीत राहा. टाटा, बाय बाय सगळ्यांना, मनापासून धन्यवाद, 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 धन्यवाद.